सौर ऊर्जेतून दरमहा दोन हजार युनिट वीज निर्मिती, संजीवनी कॉलनीची ग्रीन कॉलनीकडे वाटचाल, महापालिका आयुक्त यशवंत डांगे. सौर ऊर्जा ही अनंत हरित, स्वच्छ व पर्यावरणास अनुकूल असून या ऊर्जेचा नागरिकांनी जास्तीत जास्त वापर करणे ही काळाची गरज आहे. सौर ऊर्जेचे महत्त्व ओळखून रेल्वे स्टेशन भागातील जय मल्हार चौक परिसरातील संजीवनी कॉलनीतील चार सदस्यांनी रूफटॉप सोलर पॅनल बसवून दरमहा सरासरी दोन हजार युनिट वीज निर्मिती केली आहे. संजीवनी कॉलनीची ग्रीन कॉलनीकडे सुरू असलेली ही वाटचाल कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी केले. संजीवनी कॉलनीत अशोक चुडीवाला, चंद्रकांत शिपनकर, प्रशांत मते व सागर दुर्गळे या चार सदस्यांनी घराच्या छतावर बसवलेल्या रूफटॉप सोलर पॅनल युनिटची पाहणी आयुक्त डांगे यांनी केली. त्यावेळी ते बोलत होते. कॉलनीतील सदस्यांकडे एक इलेक्ट्रिकल फोर व्हीलर व नऊ इलेक्ट्रिकल टू व्हीलर आहेत. तसेच नऊ सदस्यांकडे सोलर वॉटर हीटर आहेत. ही बाब देखील उल्लेखनीय व प्रशंसनीय असल्याचे यावेळी श्री डांगे यांनी सांगितले. कॉलनीचा स्वच्छ व हरित परिसर पाहून आयुक्त डांगे यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी कॉलनीतील सदस्य श्रीकृष्ण लांडगे, राजेंद्र शिपनकर, सुनील जोशी, चंद्रकांत शिपनकर, प्रशांत मते, राजेंद्र बळे, विरू नगरकर, अभय ललावनी, पारस चुडीवाला, सागर दुर्गळे, ऋषिकेश ललावनी, आदिश चुडीवाला आदी उपस्थित होते. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.